अवेळी आलेल्या पावसाने उडाली दानादान. भर उन्हाळ्यात नदी नाले बंधारे तुडुंब भरले. मे महिना अर्थात वैशाख महिना अतिशय कडक उन्हाचा असताना चालू वर्षी ह्याच महिन्यात हवेत थंड गारवा अनुभवायस मिळत आहे. कोळगाव पंचक्रोशीसह श्रीगोंदा तालुक्यात पाऊस अनेक ठिकाणी मोठ्या प्रमाणावर पडत आहे. अनेक ठिकाणी शेतात काढून टाकलेला कांदा मोठ्या प्रमाणावर भिजून गेला आहे. 5 मे 2025 रोजी मेघगर्जनेसह विजांच्या कडकडाटात वरुण राजाचे आगमन झाले. त्यानंतर कमी जास्त फरकाने वाऱ्यासह पाऊस येत राहिला. या महिन्यातच लग्नसराईचे दिवस असल्याने वऱ्हाडी पाहुण्यांचे अतोनात हाल झाले. 20 मे पासून पावसाने जोरदार बॅटिंग करीत रात्री आणि दिवसा दोन शिफ्टमध्ये पडत राहिल्याने शेतामध्येच झाकून ठेवलेल्या कांद्याखाली मोठ्या प्रमाणावर पाणी शिरून कांदा भिजला गेला. शेतात पाणी साचून मोठमोठ्या ताली फुटून गेल्या. यामुळे शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झाले आहे. ऐन भर उन्हाळ्यात एवढा मोठा पाऊस आम्ही प्रथमच पाहतो आहोत. आमच्या उभ्या आयुष्यात कधीच असा पाऊस आम्ही पाहिला नव्हता, असे ज्येष्ठ मंडळींनी सांगितले. ST स्टँडजवळ नवीन पुलाच्या कामासाठी तात्पुरत्या स्वरूपात बनविण्यात आलेला कच्चा पूल मुरमासह वाहून गेला. यामुळे वाहतूक व्यवस्था बराच वेळ ठप्प झाली होती. नगरदौंड रोडवरही अनेक गावांना पूर परिस्थिती निर्माण झाल्याने वाहतूक काही काळ थांबली होती. कोळगाव गावाबाहेरील पाताळेश्वर महादेव मंदिर मोठ्या प्रमाणावर पाऊस झाल्यावर श्रावण महिन्यात पाण्याखाली जाते. चालू वर्षी मे महिन्यातच पिंडीसह पाण्याखाली गेले आहे. मे महिन्यातच ओढे नाले बंधारे ओसंडून वाहू लागले आहेत. अवेळी आलेल्या पावसाने सर्वांची दानादान उडाली असून शेतकऱ्यांची पेरणीपूर्व मशागतीचे सर्व कामे खोळंबून पडले आहेत.
श्रीगोंदा तालुक्यातील कोळगावमध्ये परिसरात 12 वाड्या आणि 13 कोळगाव असे आमचे इथं मोठं गाव आहे. त्या गावामध्ये इतका ढगफुटीसारखा सदृश्य पाऊस पडला. कधीच आम्ही मे महिन्यामध्ये कधीच पाऊस पडला नव्हता. या मे महिन्याच्या अखेरीस इतका पाऊस पडला की सगळे नदी नाले तुडुंब भरून वाहू लागले, बंधारे सगळे वाहू लागले. आणि इथं जी ही पूल होतं ना, पुलावरनं पाणी वाहिलं. ते पुलावरनं पाणी वाहिल्यानंतर ST गाड्या पलीकडच्या तिकड राहिल्या, इकडच्या इकडेच राहिले. इतक्या पूल व्हायला लोक पाहत होती सगळी. इतका तुडुंब भरलेला कधीच पाहिला नव्हता माझ्या आयुष्यामध्ये. इतका बंधारा भरून वाहू लागला.
लागल्यास असा वैशाख महिन्यात कधीच पाऊस झाला नाही. अहो, आखड श्रावणमध्ये टँकर चालू होते इथं आणि हीच प्रथम वर्ष माझी इतकी पाणी आलं नदीला. खूप पाऊस झाला.
मला कळायला लागल्यापासून वैशाख महिन्यात पाऊस कधीच झाला नाही.
च्या आयुष्यात वैशाख महिन्यात असा पाऊस झालाच नाही, इतका पाऊस झाला.
माझ्या आयुष्यात मी एवढे दिवस पाऊस कडे पाहिले, पण असा पाऊस आयुष्यात कधी पाहिलेला नाही.
मे महिन्यामध्ये भर उन्हाळ्यात आज नदी नाले ओढे आणि भरपूर पाऊस असा पाहिला. माझं वय इतकं भरपूर झालं असताना मला ह्या पावसाचं हे निसर्ग कोपल्यासारखं एक वाटतंय.
S 24 मराठीसाठी रवींद्र लगड, श्रीगोंदा.